यंदाच्या वर्षी गणेश उत्सवात जटिल शिव मंदिराचा देखावा साकारणार असल्याची माहिती श्रीमंत दगडूशेठ गणपती मंदिर ट्रस्टच्या वतीने देण्यात आली.
संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेल्या पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ गणेशोत्सवाचं नेहमीच भाविकांना आणि गणेश भक्तांना आकर्षण असतं. यंदाच्या वर्षी गणेशोत्सवामध्ये जटोली शिवमंदिराचा देखावा हे दगडूशेठ बाप्पाचं आकर्षण असणार आहे. The news plus चॅनलच्या टीमनं दगडूशेठ मंदिराला भेट दिली. याप्रसंगी the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, निवेदक संजय कुलकर्णी यांनी मंदिर ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधला. यावेळी बोलताना उत्सव प्रमुख अक्षय गोडसे यांनी the news plus चॅनलच्या माध्यमातून विविध क्षेत्रातील घडामोडींचा घेण्यात येत असलेला आढावा हा माहितीपूर्ण असून चॅनलच्या पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त करत चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार आणि संचालक उमाकांत चौंडे यांना शुभेच्छा दिल्या. तसंच यंदाच्या गणेशोत्सवाचं संपूर्ण नियोजन आणि आकर्षण ठरणाऱ्या देखाव्यांबाबत अधिक माहिती उपाध्यक्ष सुनील रासने यांनी दिली.
न्यूज प्लस चॅनेलला मी आमच्या दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या सगळ्या परिवाराकडनं, सुवर्ण तरुण मंडळाच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आमचे स्नेही, आमचे परममित्र आणि नेहमीच आमच्या ट्रस्टला सहकार्य करणारे श्री तातेसाहेब पवार आणि उमाकांत चौंडे साहेब यांच्याही पुढच्या वाटचालीला खूप खूप शुभेच्छा देतो. सोलापूर शहर, जिल्हा आणि मराठवाड्यात या सगळ्या न्यूज प्लस चॅनलचं जसं आत्ता जाळं पसरलंय तसं संपूर्ण महाराष्ट्रात पसरावं अशी गजाननाचरणी विनम्र प्रार्थना करतो. धन्यवाद. जय गणेश. जय गणेश. नमस्कार, मी अक्षय अशोकराव गोडसे, विश्वस्त उत्सव प्रमुख, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट, पुणे. येणारा गणेशोत्सव या सगळ्या गणेश भक्तांना सुखाचा, समृद्धीचा, आनंदाचा, भरभराटीचा, यशोमान कीर्तीचा आणि तुमच्या सगळ्या पुढच्या वाटचालीत भर टाकणारा जावा अशी गजाननाच्या चरणी प्रथमतः प्रार्थना करतो. या गणेशोत्सवात आपल्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाचा उत्सव प्रथेप्रमाणे गणेश चतुर्थी ते अनंत चतुर्दशी असा होणार आहे. गणेश चतुर्थी शनिवार दिनांक सात सप्टेंबर रोजी आहे. त्याच दिवशी सकाळी अत्यंत वैभवशाली मिरवणुकीने गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठेसाठी मुख्य मंदिरातनं श्रींच्या मुख्य मूर्तीचं प्रस्थान होईल सकाळी आठ वाजता. त्याच्यानंतर सकाळी अकरा वाजून अकरा मिनिटांनी आपल्या दत्त महाराजांचे जे तिसरे अवतार आहेत चैतन्य माणिक्य प्रभू महाराज, त्यांचे वंशज श्री ज्ञानराज माणिक प्रभू महाराज यांच्या शुभ हस्ते श्रींच्या उत्सव मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच्यानंतर जे आपण जी सजावट यावर्षी करणार आहोत, जटोली शिव मंदिर जे हिमाचल प्रदेशमधलं आणि या आशिया खंडातलं सर्वात उंच असणारं महादेवाचं मंदिर आहे, या अत्यंत पवित्र अशा मंदिराची प्रतिकृती एकशे तीस फूट उंच, शंभर फूट लांब आणि पन्नास फूट रुंद फायबर ग्लासमध्ये अत्यंत कलाकुसरीने युक्त अशी सुंदर प्रतिकृती दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पाच्या दहा दिवसाच्या या उत्सवासाठी दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीनं भाविकांसाठी तयार करण्यात आलेली आहे. त्या सजावटीच्या विद्युत रोषणाईचा आणि त्या सजावटीचं उद्घाटन आमच्या पुण्याचे खासदार, केंद्रीय सहकार राज्यमंत्री आदरणीय मुरली मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या शुभ हस्ते करण्याचं ट्रस्टने आयोजित केलेलं आहे. त्या आणि त्याच्यानंतर हा देखावा सगळ्या भाविक भक्तांसाठी खुला होईल. श्रींचा दर्शन सभामंडप दर्शनाची जी व्यवस्था आहे ती दुपारी बारा वाजता श्रींची मुख्य प्राणप्रतिष्ठेची आरती झाल्यानंतर सगळ्या भाविकांना तो दर्शन मंडप खुला होईल. त्यानंतर सर्वात महत्वाचं सांगायचं म्हणजे ऋषीपंचमीच्या दिवशी जवळजवळ महाराष्ट्रातल्या माता भगिनींचा आपल्या श्रींच्या उत्सव मंडपाच्या समोर पहाटे पाच वाजता महाआरती आणि अथर्वशीर्षाचा मोठा कार्यक्रम होतो. ही दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या उत्सवाची एक महान परंपरा आहे. या कार्यक्रमाचं यंदा चाळीसावं वर्ष आहे आणि त्यासुद्धा सगळ्या महाराष्ट्रातल्या, देशातल्या, सगळ्या आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या, मराठवाड्यातल्या सगळ्या माता भगिनींनी आवर्जून सहभाग घ्यावा.
या वर्षीचा गणेशोत्सव राज्यभरातून शांततेत आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडण्यासाठी सर्वांनी सद्भावना व्यक्त केल्या.
टीएनएस फिटनेस आमचा पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी वार्षिक वर्धापन दिन आहे. सायंकाळी सहा नंतर आम्ही तीर्थप्रसादासाठी आपण सर्वांना आमंत्रित करीत आहोत. या प्रसंगी आम्ही मेगा ऑफर जाहीर केलेली आहे. वार्षिक मेंबरशिप बरोबर एक महिना पर्सनल ट्रेनिंग देण्यात येणार आहे, फक्त आणि फक्त नऊ हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. तर आजच भेट द्या, आजच संपर्क करा. आमचा पत्ता T N S Fitness, first floor, Chippa Complex, opposite old W T College, near Pachapet, Solapur. Contact eight zero double five zero double nine double nine, eight zero double five two four double nine double nine. T N S Fitness, the best rated excellence, best business award of twenty twenty-four. It's T N S Gym. It's a fully air-conditioned professional gym with professional trainers, biomechanically designed machineries, super style of durability and style. We serve cardio, strength, aerobics, CrossFit, Zumba, body fit, circuit training, steam, lockers, showers and much more. Our timings are five thirty A M to ten thirty P M, eleven A M to one thirty P M. It's